तांडा म्हणजे काय, बंजारा विमुक्त जातीमध्ये VJ कसा आणि संत सेवालाल महाराज यांचे योगदान बघा GRAPHENE WORLD NEWSवर भाग 19, दिनांक 15/2/2026 रोजी मान्यवर नागपूर येथे धम्म आपल्या परिचय, संकल्पना ॲडव्होकेट डॉक्टर रमेश बघा GRAPHENE WORLD NEWS
आज आपण या ठिकाणी संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. संत सेवालाल महाराज हे बंजारा समाजामध्ये एक संत होऊन गेले. या संताची ही खूबी आहे की बंजारा समाज हा रानोमाळी भटकणारा समाज आणि अशा भटकणाऱ्या समाजांमध्ये एक समाजाला दिशा देणारा, कारण जंगलात राहणारी माणसं निसर्गाशी निगडीत असतात आणि निसर्गाशी निगडीत असताना जंगलातील जे काही खाद्य त्यांना खायला मिळतं तीच खाद्य खाणारी ही जमात आहे. या जमातीला जोपर्यंत या देशांमध्ये ब्रिटिश आले नव्हते तोपर्यंत ही जमात जंगलामध्ये आपला उदरनिर्वाह करत होती. यांचा उदरनिर्वाह करण्याचं एकमेव साधन म्हणजे लदेणी लदायचं. लदेणी लदणे म्हणजे याचा अर्थ असा, इथचा सामान तिथे नेणे. आणि पूर्वीच्या काळी खूप लोकांना सामानाची गरज पडायची, परंतु जंगल मोठे घनदाट जंगल असायचे, जंगलांमध्ये मोठे मोठे पशु जनावर असायचे. अशा स्थितीमध्ये ह्या रस्ता काढणारा एकमेव म्हणजे जो होता तो लबान बंजारा. याला लबान बंजारा म्हणून आज सुद्धा इतिहासामध्ये नाव आहे. पूर्वीच्या काळी जे काही रस्ते मार्ग शोधण्याचा जाण्याचा मार्ग एकमेव हा बंजारा करत होता. भारत हा जम्बूद्वीप भारत होता आणि जम्बूद्वीप भारत असल्यामुळे भारतातला मनुष्य या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यापर्यंत हा कितीतरी दिवस अशा आपल्या लदणीनं जायचा, म्हणजे आपल्या गाडीवर, घोड्यावर, आपल्या बैलांवर त्यांचे हे सर्व लदेणी लदायचं काम असायचं. लदेणी हा बंजारा शब्द आहे. लदेणीचा अर्थ होतो एका ठिकाणाहून माल दुसऱ्या ठिकाणी नेणे. अशा प्रकारे नेत असताना बंजारा हा जंगलाशी निगडीत होता. याचा सर्वात जवळचा नातं जे असेल निसर्ग, आणि निसर्गावर प्रेम करणे आणि निसर्गात सानिध्यात राहणाऱ्या प्राण्यावर सुद्धा प्रेम करणे, अशामुळे हा प्राण्याला पाळीव प्राण्यावर पाळणारा हा जे बंजारा समाज होतो. म्हणून या बंजारा समाजाकडे बैल खूप असायचे, गायी खूप असायच्या.
गाई खूप असल्यामुळे आणि बाकी जनावर खूप असल्यामुळे दही दूध यांना पौष्टिक आहार खायला मिळायचं. म्हणून पौष्टिक आहार मिळत असताना जंगलात राहत असल्यामुळे हे दिसायला धष्टपुष्ट होती. यांच्या रंगाने सुद्धा हे गोरे होते, यांच्या महिला सुद्धा गोऱ्या होत्या. त्यामुळे यांचा जंगलाशी संबंध असल्यामुळे हा नागरी संस्कृतीशी कधी यांचा कोणताही संबंध आला नाही. अशा स्थितीत हा बंजारा समाज भटकंती करता करता या भारतामध्ये ब्रिटिश सरकार आलं आणि या ब्रिटिश सरकारला असं वाटायला लागलं की हे लोक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात, म्हणजे इच्छित गुप्तहेरची माहिती त्या ठिकाणी देतात आणि त्या ठिकाणी देत असल्यामुळे आपली माहिती लोकांना पोहोचते. त्यामुळे या बंजारावर आपण म्हणजे यांना लक्ष केंद्रित केलं पाहिजे. म्हणून लक्ष केंद्रित केल्यामुळे काय झालं की या बंजारांचा जो व्यवसाय होता, जो लदेणीचा, तो व्यवसाय हळूहळू हळूहळू बंद होत गेला. कारण पूर्वी हे गाडी घोड्यांनी जाणारे आणि ब्रिटिश सरकार भारतात आल्यामुळे त्यांनी रेल्वेचा या ठिकाणी शोध लावला, रेल्वे सुरू केल्या, रेल्वे छोट्या छोट्या दुसऱ्या जुन्या गाड्या सुरू केल्या आणि जुन्या गाड्या सुरू केल्यामुळे, रेल्वे सुरू केल्यामुळे लोकांना सहज प्रवास करता आलं. आणि आज मी पाहतो आपण सायकल कोणी जास्त वापरतच नाही, कारण घोडागाडी आपल्याकडे आल्या. पूर्वी सायकल शिवाय पर्याय नव्हता, सायकलच्या आधी पायदळ जात होतो आपण, म्हणजे पायदळ जाणारे सायकलवर आलो, सायकलवरून आता घोडागाडीवर आलो, कोणाच्या घरी सायकल दिसत नाही. असाच पूर्वीचा हा जो बंजारा समाज होता हा अशा प्रकारचे लदणी लदायचा. अशा प्रकारचे लदणी लदत असताना हा ब्रिटिश सरकार भारतात असल्यामुळे त्यांनी भारतामध्ये रेल्वेचा शोध लावला आणि हळूहळू बंजारांची जी अवस्था होती ती लदणी लदायचा जो त्यांचा उदरनिर्वाहाचा साधन होता तो बंद झाला. आता हळूहळू उदरनिर्वाहाचं साधन बंद झाल्यामुळे आसपास तुम्ही शाळा बंद होत आहे. शाळा बंद होणे म्हणजे जेलाचे दरवाजे उघडणे. जेल दरवाजे बंद करायचे असेल तर तुम्हाला शाळा उघडावं लागतं. ज्यामुळे शाळा बंद, आज आपण पाहतो की आपला जो प्रमाण होता ज्या गुन्हेगारीचा, तो प्रमाण आपण शिकल्यामुळे खूप कमी प्रमाणात झाला. याचा अर्थ असा की आपण शिकलो, आपल्याला कळायला लागलं. त्यावेळेस असं झालं की त्यांचा उदरनिर्वाह करण्याचा जो साधन होता तो साधन बंद झाला. साधन बंद झाल्यामुळे जी समाजातली लोक होती ती लोक वाममार्गी गेली. वाममार्गी गेल्यामुळे उदरनिर्वाहाचं साधन नाही. उदरनिर्वाहाचं साधन नसल्यामुळे त्यांना खाण्यासाठी काही नव्हतं, म्हणून हे लोक गुन्हेगार प्रवृत्तीकडे गेले. आणि म्हणून 1871 मध्ये ब्रिटिश सरकारने या जमातीवर गुन्हेगारी जमाती म्हणून ठपका लावला. ही गुन्हेगारी जमात कुठे गेलात, मग गुन्हेगारी जमातीचं नेमकं काम काय होतं? आता जसं आपण रॅली घेऊन आत तसा आमचा डेरा चालायचा, बंजाराचा डेरा चाललाय. चालल्यानंतर तो डेरा कुठे थांबायचा? ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा होईल.
पाणी खाली जाईल आणि जागा कशी वरती कडक राहील, कारण जनावराला हे करायचं होतं आणि ढोरांना पाणी पाजवायचं होतं. म्हणजे ढोरांना पाणी पिण्यासाठी सुबलक असलं पाहिजे आणि जनावरांची काही त्याला खाण्यासाठी जी चारा मिळाला पाहिजे, अशा प्रकारे स्थिती जागा बघायचा आणि त्या ठिकाणी तो बंजारा थांबायचा. थांबल्यानंतर काय होतं की ब्रिटिश सरकारांचं ते होतं की तुम्ही जिथे थांबले असेल तिथचे सर्व लोक पोलीस स्टेशनमध्ये या आणि पोलीस स्टेशनमध्ये जे जे सामान असेल, जेवढे लोक असेल ते सर्वांची नाव नोंदवा. आणि ते सर्व नोंदण्यापर्यंत दिवसातून दोन वेळा, तीन वेळा, चार चार वेळा त्यांना पोलीस स्टेशनला जावं लागत होतं. अशा स्थितीमध्ये कुटुंब कसं चालवायचं? म्हणून काही ठिकाणी बंजारा पाहत असेल तुम्ही, गावाच्या बाजूला तांडा तांडा वसलेला आहे. जिथे तिथे आज तुम्हाला दिसत असेल हा तांडा, ही मोठी ब्रिटिश सरकारांची मेहरबानी. कारण आज जो भटका म्हणून आज आपण काही लोहार पाहतो, गाडी लोहार पाहतो, जे कामं करतात माती गोट्यावर, तसे फिरतच असतात. तशा प्रकारे हा सुद्धा बंजारा फिरत असला असता, परंतु ह्या ब्रिटिश सरकार भारतात आल्यामुळे, ब्रिटिश सरकारच्या जाचामुळे हे लोक त्या ठिकाणी स्थायी झाले. आता स्थायी झाल्यामुळे काय झालं की हे लोकांची प्रवृत्ती तीच होती, गुन्हेगारी प्रवृत्ती. गुन्हेगारी प्रवृत्ती असल्यामुळे गुन्हा काही काही करणे तरी काही झालं तरी त्यांना आज बी पाहाला तुम्ही पारधी असतात, पारधी ज्या एरियात राहतो त्या एरियात पहा, पोलीसवाले डायरेक्ट पारधीच्याच घरी जातात. कुठे चोरी झाला असेल तर पारधीनच का, पारधी हा सुद्धा भटक्याच आहे, त्यालाच पूर्ण पकडतात आणि पोलीस स्टेशनला आणतात, का असो की नसो. म्हणजे त्यांच्यावर जो गुन्हेगारीचा ठप्पा लावलेला आहे तो ठप्पा ह्या भटक्या विमुक्त जमातीवर होता. आणि 1871 पासून तर 31 ऑगस्ट 1952 पर्यंत हा चालू होता. 1952 मध्ये वसंत आपल्या भारताचे प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्या जमातीला तिथून मुक्त केलं. म्हणून आम्हाला विमुक्त जाती म्हणतात. कधी पाहत असेल तुम्ही, रिझर्वेशन जर कॅटेगरी असेल त्यामध्ये विमुक्त जाती, भटक्या जमाती, या जातीला त्या दिवशी तिथून विमुक्त केलं. तुम्ही तेच पोरं, आता तुम्ही याचे पोरा, आता याचा पोरा, म्हणजे तुझं महाराज जसं तो आपण हे नाही बौद्ध नवबौद्ध, म्हणजे तुम्ही महाराज आहे पण महाराजच्या आता तुम्ही जराशी नवबौद्ध झाले, तुमचं डेव्हलपमेंट झालं. तशा प्रकारे त्यांनी की हे तुम्ही आता गुन्हेगारी जमातच आहात, पण तुम्हाला आम्ही विमुक्त केलं. या विमुक्त केलेल्या अवस्थेमध्ये हा संत सेवालाल महाराज या लोकांची जेव्हा स्थिती होती तेव्हा तो इकडे तिकडे जायचा आणि चोरी करण्यामध्ये किंवा दरोडे करण्यामध्ये ह्या लोकांची व्यवस्था झाल्या गेली. त्यामुळे त्यांनी त्या बंजारा बोलीमध्ये सांगायचे, करिय चोरी खाय कोरी, हाते माई हातकडी, पडे माई पडिय बेडी, डोरी डोरी हिंडिय। जर तुम्ही अशा प्रकारचे वाममार्गी काम करत राहाल तर तुम्हाला लोकांमध्ये आपली बेइज्जती होईल। आपला समाज स्वाभिमानी आहे, स्वाभिमानी कुटुंब आहे आणि स्वाभिमानी कुटुंब असल्यामुळे या कुटुंबावर ठपका लागेल। त्यावेळेस बंजारा समाजला आपल्या बोलीमध्ये काय सांगायचे? करिय चोरी खाय कोरी, हाते माई हातकडी, पगे माई पडिय बेडी, डोरी डोरी हिंडिय मारो तमनेन। म्हणजे जर तुम्ही चोरी केल्यानंतर तुमच्या पायात बेडी टाकतील, तुम्हाला बेड्या, हातात बेड्या टाकतील आणि गावांमध्ये लोकांमध्ये फिरवतील। हा चोर माणूस, चोर मुलगा, तुमच्यामुळे तुमच्या पोराचा, तुमच्या कुटुंबाचा, तुमच्या घराची बेइज्जती होईल। त्यामुळे अशा कोणत्याही वाममार्गी लागत लागू नका म्हणून सेवालाल महाराज आपल्याला त्यांना बंजारा बोलीमध्ये सांगायचे।